नमस्कार, शुभ सकाळ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी आहे भक्ती, हा आहे सम्राट. सम्राट हाय. लाडाने आम्ही त्याला लाडू म्हणतो. काय आहे तुम्ही उलट धरलाय, उलट धरलाय. अभिजात मराठी मराठी पाठ्यपुस्तक तुम्ही बुक उलट धरलाय बाळा. सरळ कला पाठीमागून बघतोय. सकाळ सकाळी आहो चालले म्हणून मी बाहेर आले तर चिमण्याचा इतका चुचवाट आला. वर बघते तर काय नवीन घरटं बनवत होती बाळांसाठी चिमणी. आणि आहो गेले गावाकडे. हा करा करा शंभू, तुझ्या कपानं कर. बर तुझी तुझी कर. मी घालू का तुला? मी घालू? आज आहे शनिवार आणि समर्थला तर शनिवार रविवार सुट्टी असते आणि त्यामुळं जे साडेपाचचं ट्युशन आहे ते नऊ वाजता ठेवले आणि आम्ही आता निघालोय. तर चला थोडंसं बाहेर पण जायचं आहे. ते चल शूज घालू आपण तोपर्यंत, दादा येईपर्यंत. दादा ऐन टायमाला बाथरूमला पळालाय. छान असं वातावरण झालेलं आहे, एकदम छान आहे. ए पिल्लू ये, तुला शूज घालते. बाहेर गेल्या ना बाहेर गेल्यानंतर समजलं की नळाला पाणी आले. आज नाही भरलं तर परत मग परवाच्या दिवशी. पटकन हंडा घासून घेतला. ना आता अभ्यास करतोय. हॅलो. रात्री खूप पाऊस होता. आहोनला बाजार आणायला जमलं नाही, त्यामुळे मीच आणला सकाळी जाऊन. चाललंय I T तर देखो, असं झोपून खातेत बिशी.
चौऱ्याऐंशी पाचशे.
चौऱ्याऐंशी पाचशे. तर दुसऱ्याचं खूप असं काम लागलंय आणि थोडेफार भूक लागली ना, खाल्ल्या गेल्यामुळं तसं की मागपुढे मागपुढे होते वजन. आणि तसं बघायला गेलं तर दुसऱ्याचं खूप कष्टाचं काम लागलं होतं, भूक लागतच होती. सकाळी आहो जाताना लाडू बनवून गावाकडे दिले आहोला आणि नणंदबाईला, आणि बाकीचं ठेवलं झाकून, दुसरे कामं होती. चला आता दूध तापवते तर बनवून घेऊ म्हणलं लाडू. ए लाडू, सम्राट लाडू खातो का लालू? मला एक सांगा, ह्या लाडूमध्ये मीठ घालतात का शेंगदाणे आणि गुळाच्या लाडूमध्ये? मी माझ्या मैत्रिणीकडे एक लाडू खाल्ला, तर ते म्हणले की आईनं आमच्या यामध्ये मीठ घातलंय. मी पहिल्यांदाच ऐकले की लाडूमध्ये शेंगा आणि गुळच्या लाडूमध्ये मीठ घालतात. ऑलरेडी गुळामध्ये मीठ असल्यासारखी चव लागतेच, पण ते म्हणले आमच्याकडे घालतात. ते आहेत विदर्भातले. मला कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे ह्या लाडूत मीठ घालतात का?
आमच्याकडे तर नाहीत घालत, लातूरला पण नाही आणि सोलापूरला पण नाही. हे बघा, आम्ही तिघं, आमच्या तिघाचे दोन दोन लाडू म्हणजे सहा. मी नाही खात पण एक सांगते. वा आहे एवढा आम्ही संपवला, एवढा बाकी आहे. याचे मला गुलाबजामुन करायचे कारण की मी प्रॉमिस केलंय आज गुलाबजामुन बनवून देणार आणि द्यावंच लागल. लाडू बनवले शेंगाचे. आता काय करते, एक ऑरेंज सोलून ठेवते, म्हणजे ट्युशनहून आला की खाईल आणि मग जामुन बनवते. तसं तर फोडणीचा भात बनवला होता सकाळी. हा खा बदाम खा पहिला, हा खा. सरक मला झाडू मारू दे, मध्ये मध्ये असतो कामाना. माझी एक मैत्रीण आहे, गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही ऑनलाईन गप्पा मारतो. तर ते सांगत होते की मुलीचं ॲडमिशन केलं कोल्हापूरला आणि एका यूट्यूबला यूट्यूबर फ्रेंडला कोल्हापूरच्या तिनं म्हणलेलं भेटायला. तर फोनवर ते छान बोलले, भेटायला या पण म्हटले. तिने सगळ्या तयारीनुसार आलं होती आणि परत म्हटले की बाहेर गेलेत हळदी कुंकाला, माझी तब्येत बरी नाही, मी दिवसभर झोपून आहे. पण एवढा ॲटिट्यूड पाहिजे कशाला? मी म्हणते ज्या लोकांनी आपणाला मोठं केले त्याच्यासमोरच एवढा ॲटिट्यूड काय जस्ट त्यांचा स्वभाव ना, खूप तिला खूप वाईट वाटलं. म्हणजे तिच्या मनात जेव्हा प्रेम होतं ना ते एका झटक्यात कमी झालं असं ते मला सांगत होती.
काय फायदा, मी बनवला की व्हिडिओ, तोंड झाकून काय फायदा, खाली सगळं दिसतंय. अं तुला मी म्हणलं होतं ना कपडे घाल नाही तर मी व्हिडिओ बनवते म्हणून, बनवला बघ मी व्हिडिओ. मैं डाल दूंगी मेरे चॅनल पे या तेरे चॅनल पे डालू. सगळ्यांना माहीत आहे तू तोंड जरी झाकलं तरी ही समर्थ आहे म्हणून, कारण तुला छोटा असल्यापासून सगळेजण बघतात. झोपेतून उठलं ना असं गळ्याला दोन्हीच्या दोन्ही पडतात. झोपमोड झाली का तुझी? दादाकड.
सकाळ सकाळी एकदा कपडे धुवून छान असे वाळायला घातला आणि कपडे वाळले ना लवकर मग टेन्शन मिटतं. आणि पावसाळ्यात तर सगळ्यात मोठं टेन्शन असतं कपडे वाळतात का नाही. तर बऱ्या प्रमाणामध्ये आता पाऊस कमी झालेला आहे आणि कपडे वाळायला लागलेत आमचे. तर सकाळी मी लवकर उठून धुवून घेतलं आणि मग आता पुढचं रुटीन आपण चालू करूया. कपडे जर नाही वाळले ना तर घरात वाळायला घालायला कसलीच जागा नाही माझ्याकडे. गावाकडे कसं आपण कुठं पण वाळायला घालू शकतो, पण सिटीत तसं नाही ना.
कालपासून चाललेलं जामून जामून, तर आता बनवत आहे मी गुलाबजामुन. हे बघा आज बरोबर आठ दिवस झाले ह्या खव्याला, फ्रीजमध्ये होते. आ पापड नाही, जामून बनवते.
ही आणजा बाळा, ती काढायला का चमचा काय तर आण.
निघाला निघाला. थोडासा पातळ आहे, तर मी याच्यामध्ये मैदा फिदा काय वापरत नाही, डायरेक्ट गव्हाचं पीठ घालते. गॅस कमी कर बाळा. हम्म? घरच्या दुधाचा प्युअर खवा आहे, लागेल तसं असं पीठ घालून मळून घ्यायचं.
गुलाब जामुन खाएंगे.
तुझ्यासाठी तर चालला एवढा आठ तास. तर गोळी बनवायला येईल असं घालत राहायचं पीठ. तू ना मला
मैं गोल गोल अंडे बनाऊंगा, अंडे बनाऊंगे.
नाव काढायचं नाही तसं, आपण खात नाही ना तर त्याचं नाव पण काढायचं नाही बाळा. जामून बनवायला ना तुझ्यासाठी आता.
जामुन म्हणजे गोल नसते घ्यायला, अंडे म्हणते मी उगाच.
झाले आता परफेक्ट पीठ. याच्यात छान पाक बनायला ठेवला मी स्टीलच्या याच्यात. मर्तला ना खूप चांगले गुलाबजामुन बनवता येतात. छान एक साईज बनव, हं? जास्त मोठे नको, जास्त छोटे नको. बनवतो मी तळू का? थोडा मोठा झाला ना तुला सगळा स्वयंपाक शिकवणार. मोठा झाला बघ ते.
ही पण मोठा झाला.
एक होईपर्यंत माझे दोन होऊन चाललेत. प्लेन प्लेन बनव, प्लेन बनव. अरे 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 नो नो चिटिंग.
काउंट करते तू म्हणा.
हां गॅस कमी कर, गॅस कमी कर.
कमी जाते अजून कमी का?
पाक बनलाय पूर्ण आता. मी आता इथं गुलाबजामुन तळते. आता समज म्हणजे मम्मी तोंडावरले फोडं गेले का? गेली की इथला एक राहिलाय, तोंडावरले पण चाललेत. मग पोळलं म्हणून काय करायचं, सोडून देऊ काय?
ई
I love cooking आहे माहिती आहे का, मला लय आवडते स्वयंपाक बनवायला.
ई
मग मी नाही बनवलं तर माझ्या बाळ कसं खायचं? माझं लाडूल्या कसं खायचं मग? तुला तर जामून किती आवडते सोन्या.
ई
लांब जा तू, चल. पोळलं तर मला पोळ दे, लांब जा. बरं, एकदाच मी भरपूर असे टाकलेत आणि मंद गॅसवरती तळून घेते, म्हणजे आतमध्येपर्यंत छान तळतात आणि एकसारखा कलर पण येतो. पोळल्यापासून ना थोडीशी भीती वाटते टाकताना. हे बघा, पहिले मस्त असे एकसारख्या कलरचे तळलेत. आता आपण पाकात टाकूया.
सगळ्या घण्याचा कलर एकसारखा काढायचा म्हणजे ना छान आपले जामून. हे बघा, थोडासा कलर पुढे चाललाय त्यामुळे बोलले नाही, पटापट काढून घेते. हे बघा, गरम गरम आपले गुलाबजामुन बनून तयार आहेत. खुश? आवडलं खरं? लाडू ये जामून खायला, जामून खायला ये. लाडू काय खाते? जामून आवडलं?
गाबून आणि आणि
अजून आणू? आवडलं माझ्या परीला?
डंबू डंबू
जांभूळ नव्हते, जामून आहे, गुलाबजामुन.
दुधापून डंबू खाऊ
हा आवडलं? खा
खाते.
खा, तुझ्यासाठी तर बनवले की ग माझ्या पिल्ल्यांसाठी. खा आईला.
थोडं थोडं
हा थोडं सारखी.
दादा बघ
ह्याला कलर कुठला घेतला रे? ह्याला लावलं बघ टी शर्टला.
इकडे कर.
जामून खाऊन चांगली पॉवर आली गे. आ आई असं का करताय बरं? पप्पाला मोकळं सोडताय, दोन मिनिट सुद्धा मला पडू देत नाही तर आलेच लगे भूत माग.
मग मी ट्युशन गेल.
हे तर बघा कलाकार आहे. हे भगवान,
मम्मी मम्मी
छान आहे छान आहे. आई गं मेले गे.
अब मेरा दे.
अरे पडन रे मी खाली.